Namaskar. Sandwich bottom cookware हा शब्दप्रयोग आपण अनेकदा ऐकलेला आहे, पण सँडविच बॉटम म्हणजे नेमके काय, कशासाठी, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. भांड्यांच्या तळाला हा असा अधिकचा जोड दिलेला आपण पाहिला असेलच. यालाच सँडविच बॉटम बोलतात. याला सँडविच बोलण्याचे कारण काय, तर हा बेस स्टील, ॲल्युमिनियम व स्टील अशा तीन थरांपासून बनलेला असतो. दोन स्टीलच्या थरांमध्ये ॲल्युमिनियमचा जाड थर असतो. हे तीन थर वेगळे होणार नाही अशा पद्धतीने घट्ट केले जातात. अशा पद्धतीने सँडविच केलेली सीट भांड्यांच्या तळाला जोडली जाते. यालाच थर्मो एनकॅप्सुलेटेड बेस किंवा एनकॅप्सुलेटेड स्टील बोलले जाते. आपल्या रोजच्या भाषेत जाड बुडाची भांडी बोलतात. हा जोड फक्त स्टीलच्या भांड्यांना दिलेला आपण पाहिला असेल. ॲल्युमिनियम किंवा नॉनस्टिकला असा जोड नसतो, फक्त पातळ इंडक्शन बेस जोडलेला असतो. मग स्टीलच्या भांड्यांनाच का? कारण साधारण स्टीलचे भांडे आपण फक्त चहा दुधापुरतेच वापरतो, त्यात आपण भाज्या बनवत नाही. का? तर आपल्याला माहीतच आहे की स्टीलचे भांडे लगेच करपते, त्यावर काळे डाग येतात, शिवाय पदार्थ जळू शकतात. खरे तर स्टेनलेस स्टील आरोग्याच्या दृष्टीने सर्वात सुरक्षित मटेरियल आहे अन्नपदार्थ शिजवण्यासाठी असे म्हटले जाते. पण स्टील संदर्भात वरील अडचणींमुळे स्टील आपण अन्न शिजवण्यासाठी वापरत नव्हतो. या अडचणीवर मात करण्यासाठी सँडविच बॉटम भांडी बाजारात उपलब्ध झाली. जाड बुडाच्या या भांड्यांमुळे उष्णता डायरेक्ट स्टील भांड्यांच्या तळावर एकत्रित होत नाही, ती पसरवली जाते. या बुडाच्या आतील ॲल्युमिनियममुळे उष्णतेचे अधिक व्यवस्थित वहन होते व भांडे एकसमान गरम होते. ते तळाला जळत नाही किंवा काळे पडत नाही. या ॲल्युमिनियमच्या पदार्थांशी काहीही संपर्क होत नसतो, कारण ॲल्युमिनियमच्या वरती स्टीलचा थर असतो. तसेच ॲल्युमिनियमच्या खाली असणाऱ्या स्टील थरामुळे हे भांडे आपण इंडक्शन कुकटॉपवर देखील वापरू शकतो. इंडक्शन मॅग्नेटिक फील्डवर काम करते, त्यामुळे मॅग्नेटिक स्टील बेस असणारी ही भांडी इंडक्शनवर खूपच उपयुक्त ठरतात. ॲल्युमिनियममुळे हे स्टील अधिकच मजबूत व टिकाऊ बनते. तसेही चांगल्या स्टीलची भांडी गंजत नाहीत, फाटत नाहीत किंवा कोचे येत नाही. सँडविच बॉटममुळे त्यांची उपयोगिता अजून वाढते व रोजच्या स्वयंपाकाला आपण यांचा उपयोग करू शकतो. स्टील साफ करण्यास सोपे व कायम चमकणारे असते, त्यामुळे या भांड्यांचा फारसा कंटाळा येत नाही. सँडविच बॉटम भांडी वापरताना थोडी काळजी घ्यावी लागते. या भांड्यांची फार आदळआपट करू नये. ही भांडी कायम लो किंवा मीडियम गॅस फ्लेमवर वापरावी. फार मोठ्या गॅसवर यांचा वापर टाळावा. सँडविच बॉटमची अशी भांडी शक्यतो ब्रँडेड कंपन्यांची घ्यावी. कमीत कमी दोन वर्षांची गॅरंटी मिळते. यांची किंमत स्टील भांड्यांच्या तुलनेत तिप्पट असू शकते, पण हे टिकतातही तेवढीच. लोकल ब्रँड किंवा डीमार्टसारख्या ठिकाणी स्वस्तात खरेदी केलेली भांडी फार काळ टिकणारी नसतात. तरी कसा वाटला हा व्हिडिओ? आपले विचार जरूर कळवा खाली कॉमेंटमध्ये. सँडविच बॉटम भांड्यांचा
असंख्य व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील. याकरता दुकानाला भेट द्या, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.